नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत अजून किती काळ करायचे या कथेचा अंतिम भाग. अजित, तुझा आज संध्याकाळी काय प्रोग्राम आहे? मेकअप करत असलेल्या मयुरीने विचारले. आज शुक्रवार ना, ऑफिस झालं की मस्त दोन पेग मारायचे आणि आराम करायचा, अजित ऑफिसची तयारी करत म्हणाला. ऐक ना मग, आपण आज रात्री पबमध्ये जाऊयात? किती दिवस झालो गेलो नाही, मयुरी अजितच्या गळ्यात हात घालत म्हणाली. आणि मग पियूचे काय? तिचं काय, ती शाळेतून आल्यावर जाईल आईंकडे, मग राहील तिथेच. आपण उद्या संध्याकाळी घेऊन येऊ तिला. ओह, मॅडम आज फुल रोमॅन्टिक मूडमध्ये. चालेल, आईला सांगतो तसं. बरं, डबा आहे का आज? कधी करणार? आज मीटिंग आहे तर तयार होण्यातच वेळ गेला. पियूला पण पैसे दिले आहेत, खाईल कॅन्टीनमध्ये. कधी कधी असं वाटतं की आई बाबांसोबत राहत होतो तर हा त्रास तरी नव्हता, मयुरी सुस्कारा सोडत म्हणाली. तू थोडंसं ॲडजस्ट केलं असतं तर, अजित पुटपुटला. काही म्हणालास का? नाही ग, आईला फोन करून सांगतो पियू तिथेच राहील म्हणून. अजित फोन करणार तोच सुमतीताईंचा फोन आला. आई, आत्ता तुलाच फोन करणार होतो, अजित हसत म्हणाला. मला समजलं, म्हणूनच मी फोन केला. ऐक, आज तुम्ही ऑफिसमधून आलात की पियूला घेऊन जा, आम्हाला बाहेर जायचं आहे, सुमतीताई म्हणाल्या. ते ऐकून अजितचा चेहरा उतरला. आई, अगं मी तेच सांगणार होतो, आज पियूला तिथेच ठेवतो, उद्या घेऊन जातो. का, काही महत्त्वाचं काम आहे का? नाही, म्हणजे हो, आम्ही दोघं जरा पबमध्ये जाणार होतो, यायला उशीर होईल म्हणून, अजित मयुरीकडे बघत म्हणाला. पबमध्येच जायचे होते ना, मग तू नंतरही कधी जाऊ शकतोस. आम्ही 2 दिवस मावशीकडे चाललो आहोत, सोमवारी कधी येऊ माहीत नाही, तर सोमवारचं पण तुम्हीच बघा काय ते. अजितला बोलायची संधी न देता सुमतीताईंनी फोन ठेवला. बरोबर, हे असंच बोलायला हवं होतंच आधीपासून, प्रदीपराव शाबासकी देत म्हणाले. अहो पण पियू, तिचे मधल्यामध्ये हाल, चिंताग्रस्त होऊन सुमतीताई म्हणाल्या. ती जशी आपली नात तशी त्यांची मुलगी आहे ना, करू दे ना त्यांनाही तिचं. तसेही आठवडाभर आपण करतो ना, त्याची त्यांना जाणीव नाही तर मग करून द्यायला लागते, प्रदीपराव म्हणाले. संध्याकाळी अजित आणि मयुरी सोबतच पियूला न्यायला आले. सकाळी ठरलेला प्लॅन कॅन्सल झाल्याचे दुःख दोघांच्याही चेहऱ्यावर दिसत होते.
आई, मला हे अजिबात आवडलेलं नाही. तू आधी सांगायचं ना मला, अजित तक्रार करत म्हणाला. पियू, तुझी ती मैत्रीण मगाशी तुला बोलवायला आली होती. कशासाठी ते बघून येशील का प्लीज? पियूला बाहेर पाठवत सुमतीताई म्हणाल्या. ती जाताच सुमतीताईंनी बोलायला सुरुवात केली. तुम्ही सांगता मला? तुम्ही तर नेहमी मला गृहीतच धरता आणि आठवडाभर पियूला सांभाळल्यानंतर एक दिवस आम्हाला पण आराम हवा हे नाही का सुचत तुम्हाला? तुमच्याच नातीसाठी करताना, कोणा परक्यासाठी तर नाही ना? मयुरी म्हणाली. मग तुम्हाला कोणासाठी करावे लागते? तुमच्याच मुलीसाठी ना? मुलीचं सोडून दे, तुम्ही तुमच्यासाठी सुद्धा काही करू शकत नाही. हा एवढा मोठा मुलगा रोज सकाळी चहा प्यायला इथे येतो, त्यावरूनच समजतं ना? न राहून प्रदीपराव म्हणाले. मग तुम्हाला काय म्हणायचं आहे? मी ऑफिसचे कामं सोडून ही घरातली कामं करायची? मला पगार किती मिळतो माहीत आहे ना? आणि हे मला सांगण्यापेक्षा तुमच्या मुलाला सांगा ना की तो पुरुष म्हणून त्याला सगळं माफ. मयुरी म्हणाली. खरंच ही गोष्ट तुम्हा दोघांना समजायला हवी. फक्त पैसे कमावले म्हणजे घर होत नाही, घरातली जबाबदारी पण घ्यावी लागते. एकाने स्वयंपाक बघावा, दुसऱ्याने बाकीचं बघावं. पण नाही, सोमवार ते शुक्रवार कामं करायची आणि शनिवार रविवार मजा मारायची. मग त्यात आई वडील, मुलं यांना गृहीत धरायचे. मुलीला हक्काने इथे ठेवता, पण कधी विचारता का रे की आई बाबा तुम्ही बरे आहात का? औषधं हवी आहेत का? नाही, आम्ही बरं आणि आमचा संसार. तिथे आईबापाची भूमिका फक्त केअरटेकरची, ती पण बिनपगारी. अजून किती काळ करायचे आम्ही हे? सुमितीताईंनी विचारले. यावर निरुत्तर होऊन अजित आणि मयुरी मान खाली घालून उभे राहिले. समाप्त. लेखिका सारिका कंदलगावकर. श्रोते हो, कशी वाटली तुम्हाला ही कथा कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेत. धन्यवाद.